मस्त अशी नरम नरम तांदळाची भाकरी आणि त्यासोबत आमच्या कोळी पद्धतीतलं हलव्या माशाचं कालवण असेल तर एकच नंबर. अवघ्या दहा मिनिटात हे कालवण तयार होणार आणि आपल्या घरगुती साहित्यातूनच तयार होणार आहे. हे कालवण बघून तुमच्या तोंडाला तर नक्कीच पाणी सुटलं असेल. तर वेळ न घालवता या रेसिपीची सुरुवात करूया. इकडे मी मस्त असा ताजा ताजा हलवा मासा घेऊन आलेले आहे. सुरुवातीला आपल्याला त्याची खवलं काढून घ्यायची आहेत. जिथे जिथे आपल्याला खवलं दिसतात ते आपण पूर्णपणे काढून घेऊया, जेणेकरून कालवणात ती येणार नाही आणि जिभेला ती सलणार नाही. आता या हलव्या माशाचे आपण कल्ले कापून घेऊया. दोन्ही बाजूचे कल्ले कापून झाल्यावर तोंडाकडचे जे दोन कल्ले असतात ते सुद्धा आपण कापून घेऊया. सर्व बाजूचे आपले कल्ले कापून झालेले आहेत. आता आपण माशाचं डोकं कापून घेऊया आणि सुरुवातीला त्याची पोटातली घाण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मासा एकदम फ्रेश आहे, पूर्ण लाल असं रक्त निघालेलं आहे. आता आपण त्याचे एक एक तुकडे करायला सुरुवात करूया. जर तुमच्याकडे धारदार सुरी असेल तर तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता. आता आम्हाला विळीची सवय आहे, त्यामुळे आम्ही विळीचाच वापर करतो. आपल्या इकडे सर्व तुकडेसुद्धा कापून झालेले आहेत आणि माशाचा डोकासुद्धा कापून झालेला आहे. तुम्ही बघू शकता त्याची गावरीसुद्धा लाल आहे, म्हणजे हा मासा एकदम फ्रेश आहे. आता आपण हा हलवा मासा स्वच्छ धुवून घेऊया. त्यासाठी मी इथे पाणी घेतलेले आहे आणि त्या पाण्यामध्ये मी हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जोपर्यंत त्याचं रक्त निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यातलं पाणी आपण बाहेर काढून घेऊया. आता मी दुसऱ्यांदा इथे पाणी घालत आहे आणि त्या पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. पूर्णपणे आपण ह्याला चोळून घेऊया, जेणेकरून त्याच्यावरची जी खवलं असतील तीसुद्धा निघाली जातील. आता आपण हे एका ताटात काढून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता हा हलवा मासा एवढा फ्रेश आहे आणि ह्याची खवलंसुद्धा मस्त निघालेली आहेत आणि हा आकाराने माझ्या हाताच्या पंजे एवढा आहे. तुम्ही इकडे बघू शकता. तर वेळ न घालवता या रेसिपीची आपण सुरुवात करूया. तर हलव्या माशाच्या कालवणासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी भाजलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, पाव वाटी ओलं नारळ, एक इंच आलं, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, मुठभर कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या. आता सर्व साहित्य आपण हे ठेचून घेऊया. आता इकडे तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की मी खोबरं जास्त भाजलं का नाही आहे, कारण मला कालवण हे लालसर आवडतं आणि तुम्ही जर जास्त भाजलात खोबरं तर त्याचं रंग कालपट येतं थोडं, म्हणजे चॉकलेटी असं येतं. मला लालसर कालवण खूप आवडतं, म्हणून मी शक्यतो खोबरं थोडंसंच भाजते, एकदम कालपट असं भाजत नाही. आणि दुसरं कारण म्हणजे जर आपण खोबरं जास्त भाजलं तर त्याचं कडवटपणा थोडासा कालवणाला येतो, म्हणून शक्यतो खोबरं भाजत असाल तर थोडं कमी भाजा.
हे आपलं वाटण देखील तयार झालेलं आहे. आता आपण इकडे कालवणाची तयारी करूया. तर मी इकडे एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये सात ते आठ ठेचलेले लसूण घालूया आणि छानपैकी परतवून घेऊया. नंतर त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालूया आणि एकदम मस्त असं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल वर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता की मी इथे वाटणामध्ये सुद्धा लसूण वापरलेला आहे आणि फोडणीला सुद्धा. तर याचं कारण काय आहे, तर हलव्या माशाला थोडा वैस वास येतो, म्हणून ते जाण्यासाठी मी इथे थोडं लसूण जास्त वापरलेलं आहे. तुम्ही इकडे बघू शकता या वाटणाला छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अडीच चमचे आमचा घरगुती कोळी मसाला घालूया. हे छानपैकी आपल्याला परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल वर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. इकडे तुम्ही मसाला न शिजवताच जर तुम्ही पाणी घातलं तर त्या वाटणाचा आणि मसाल्याचा कच्चा वास कालवणाला येतो, म्हणून शक्यतो वाटण पूर्णपणे शिजवून घ्या. तेल वर येईपर्यंत शिजवा आणि त्यामध्ये गरम पाणी घाला. इथे मी आता गरम पाणी घालत आहे, म्हणजे आपलं कालवण पटकन शिजणार आणि तरीसुद्धा लवकर वरती येणार. आता आपण हे कालवण छानपैकी मिक्स करून घेऊया आणि ह्याला दोन ते तीन छानपैकी उकळी काढून घेऊया, जेणेकरून हा मसालासुद्धा मस्त शिजला जाईल. तुम्ही इकडे बघू शकता छानपैकी अशी कालवणाला उकळी सुटलेली आहे. मस्त अशी खळखळून आपण उकळी काढून घेऊया. एकदा दोन ते तीन वेळा उकळी काढून झाली की गॅस पूर्णपणे लहान करूया, जेणेकरून आपल्या माशाच्या वरची स्किन निघणार नाही. आता तुम्ही एक एक करून ह्या माशाचे तुकडे या कालवणामध्ये टाकून घेऊया. पळीच्या मदतीने आपल्याला हे कालवण हलवून घ्यायचं आहे. या कालवणामध्ये मी एक ग्लास पाणी घातला होता. जर तुम्हाला आणखीन अर्धा ग्लास पाणी घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. या पळीच्या मदतीने आपण हे सर्व कालवण मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याची एक उकळी काढून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि चार ते पाच कोकम घालूया. कोकमऐवजी जर तुम्हाला चिंच घालायची असेल तर तुम्ही चिंचेचं पाणीसुद्धा घालू शकता. छानपैकी आपल्या कालवणाला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपलं कालवण लगेचच तयार होणार. इकडे आपलं कालवण देखील तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता या कालवणाला काय मस्त अशी तरी सुटलेली आहे आणि एक सुद्धा आपली तुकडी इथे खळली गेलेली नाही आहे. म्हणजे आपलं हे कालवण एकदम परफेक्ट झालेलं आहे. आणि हा रसा तर बघा एक नंबर दिसतोय. आता वरून आपण थोडी चिरलेली कोथिंबीर घालूया, त्यामुळे ह्या कालवणाला आणखीन चांगली चव येते. आहे की नाही एकदम सोपी रेसिपी. जर तुमच्याकडे कोळी मसाला नसेल तर तुम्ही तुमचा घरगुती मसाला देखील वापरू शकता. फक्त त्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर वापरा. आपण इकडे खोबरं जास्त भाजलं नाही आहे, त्यामुळे या कालवणाचा रंग एकदम लालसर आलेला आहे. तुम्ही इकडे बघू शकता. आता हे तयार झालेलं कालवण आपण एका ताटात काढून घेऊया. मस्त आपलं चमचमीत आणि झणझणीत असं हलव्याचं कालवण तयार झालेलं आहे. आणि इकडे तुमच्यासुद्धा तोंडाला नक्की पाणी सुटलेलं असेल.
तरी तर बघा काय मस्त दिसते. हे कालवण गरमागरम भात आणि गरमागरम तांदळाची भाकरीसोबत एक नंबर लागतो. तुम्ही जर असं कालवण घरी बनवलं तर तुमच्या परिवाराला हे कालवण खूप आवडेल. कोण कोण ही रेसिपी ट्राय करणार हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात रहा. धन्यवाद.